नमस्कार मंडळी, मी आहे विनोद पवार मदनापूरकर आणि आपण पाहत आहात Karbhari News. चला पाहूया किनवट नगर परिषद निवडणूक 2025मधील आजची मोठी अपडेट. किनवट नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी उमेदवारामध्ये प्रचंड उत्सुकता पाहायला मिळत आहे. थंडीच्या कडाक्यातसुद्धा राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. 17 नोव्हेंबर 2025 रोजी नगराध्यक्ष पदासाठी आलेले अर्ज 18, नगरसेवक पदासाठी आलेले अर्ज 157. तर 10 ते 17 नोव्हेंबर या कालावधीत नगराध्यक्ष पदासाठी एकूण अर्ज 28, नगरसेवक पदासाठी एकूण अर्ज 267. यावरून स्पष्ट होते की उमेदवारामध्ये जबरदस्त स्पर्धा आहे. राजकीय तापमान वाढले, शहरात राजकीय चर्चेला उधाण आले आहे. कोणाचे अर्ज टिकतील, कोणाची उमेदवारी बाद होईल, कोण अर्ज मागे घेणार, सध्या उत्तर देणे अवघड आहे. जाणकारांचे म्हणणे आहे की यंदाची निवडणूक खूपच चुरशीची आणि रोमहर्षक होणार आहे. कार्यकर्त्याची धावपळ, बैठका, रणनीती, मोर्चेबांधणी, घरभेटी, समर्थनासाठी धडपड, सगळ्यांनी एकच लक्ष, निवडणूक जिंकणे. तर पाहूया अंतिम उमेदवारी यादीत कोणाचे नाव येतात आणि किनवटची सत्ता कोणाच्या हाती जाणार. तुम्ही पाहत राहा Karbhari News. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.